ओ कुठं चालले तुम्ही?
बाहेर चाललोय गावात.
काय गावात चालले? तुमचं लक्ष नाही का हो माझ्याकडं?
काही आणायचं आहे तुला?
आणायचंय? अहो कधी काय आणलंय का तुम्ही मला? हा, फक्त घरातल्याच वस्तू आणून दिलं तर आजपर्यंत मला कधीच असं प्रेमाने एक साडी नाही आणली किंवा काय नाही.
साड्या का त्या कपाटातल्या दाळायच्या काय? हा, साड्या नाही कपाटात.
अहो तुम्ही किती विचार करता हो दुसऱ्यांचे नवरे बघा असं कधीच विचार नाही करत. बायको जरा काही बोलली की सगळं आणून देते आणि तुम्ही का असं विचार करता प्रत्येक वेळेस?
बायको लागायची तशी प्रेमाने.
म्हणजे मी तुम मी तुमच्यावर प्रेम नाही करत का?
आ, काय करायचं मग आता? हाय तर प्रेम हाय.
हो पण मग तुमचं नाही आहे का माझ्यावर प्रेम?
हा होत पहिली नवीन नवीन लग्न झाल्यावर काय अं, कमी होत नसतं प्रेम.
म्हणजे नवीन नवीन लग्न झाले तेव्हा तुमचं प्रेम होतं, आता तुमचं प्रेम नाहीये?
मला काय म्हणायचं, तुझं काम काय सांग बरं. हा, का सकाळी सकाळी भांडणं करू राहील तू?
तुम्ही असं का बोलताय माझ्यासोबत? हा,
मग कसं बोलू? हा
मला तर काही समजेना. अहो लोक जी एवढे एवढे वर्ष संसार टिकतात तो ते असंच करतात का त्यांच्या बायकोला? हा,
हे तू डोकं नको खाऊ बरं का, तुला सांगतो मी.
अहो तुमच्यासोबत बोलू का नको मी? काय
हा नको बोलू, नाही बोलली तरी जमल.
नाही बोलली तरी जमन. अहो बायको आहे मी तुमची, नवरा आहे तुम्ही माझे.
माहिती मला, माहिती आहे ना, का सांगायची गरज आहे? नवरा आहे बायको आहे. हा काहीतरी आपलं काढायचं आणि बसायचं बडबड करीत. काही काम नाही काय तुला? झाले काम घरातले सगळे?
तुमचं ना माझ्याकडे बिलकुल लक्ष नाहीये. मला असं वाटतंय ना तुमचं बाहेर काहीतरी चाललंय.
बाहेर?
पहिलं तुम्ही असे ना कधीच नव्हते, समजलं ना?
हे बघ, तुला काय समजायचं ना ते समज, कळलं का? हा
काय समजायचं म्हणजे समज? अहो मी ह्या घरात तुमच्यासाठी राहते आणि तुम्ही जर अशा उद्धटवाणी बोलायला लागले माझं काय राहिलं या घरात मग?
राहा ना मग, तुला काय मी मारतो का त्रास देतो? हा दोन टायमाला खायला भेटतंय ना तुला?
अहो मी काय इथं खायला आले का? मला माझ्या घरी खायला नव्हतं भेटत का? हा
मग घरी जाऊन खा तुझ्या, कशाला थांबली तर जा.
बापरे, मला तर समजतच नाही तुम्ही पहिले कसे होते आता कसे झालेत, काहीच मेळच लागत नाही मला तुमचा.
मग काय करायचं आता?
काय करायचं काय करायचं?
राहायचं नाही का माझ्यासोबत तुला?
मला असं वाटतंय तुम्हाला नाही राहायचं.
हे बघ, तुला राहायचं असेल गोडी ना तर राहा, नाही तर नाही राहिली तरी जमल बरं का, मला काय फरक नाही पडणार.
असं का? मला असं वाटतं मी मेले तरी तुम्हाला काहीच नाही फरक पडणार.
हा मर मर मर, काय घेणं देणं नाही मला.
अहो हे असे कसे बोलून गेले मला? मी इथं फक्त यांच्यासाठी राहतेय. मला ना असं वाटतं यांचं बाहेर काहीतरी नक्कीच चालू आहे. एवढं बदल नाही होऊ शकत कोणत्या माणसात कधीच. बघतेच मी यांच्याकडं.
काय का सोनबाई, कुठं चालली एवढं जोरात? हां हां
मामा, माझं आयुष्य ना पूर्ण उद्ध्वस्त झालंय हो.
काय ना
मी काय चूक केली का हो? मला सांगा.
आता एवढं
मी आजपर्यंत या घरात राहिले, मी कधी कुणाला उलट बोलले का? काय केलं मला तुम्ही सांगा. प्रत्येक वेळेस तुमच्या लोकांची काम ऐकली सगळं, मी एवढं घर सांभाळते, मी कुठं चुकते मला ते सांगा.
नाही, तू नाही चुकत, बरोबर आहे, पण झालं काय नेमकं मला काय कळ? हां, फुलकावर फेकलं? हां, फुलकावर फेकलं का?
काय करू त्या फुलाचं?
तुमचे भांडणं झाले का दोघांचे? हां
अहो मामा, ह्यांचं ना माझ्याकडे बिलकुल लक्ष नाही हो.
हां
मी त्यांना म्हंटल मला साडी घ्या, तर मग ते कपाटातल्या साड्या जाळायच्या.
हां
अहो मी कधी मला त्यांनी लग्न झाल्यापासून एकदा साडी घेतली नाहीये. किती असं वागते ते? कधी नवरा आपल्या बायकोसोबत असं वागतो का तुम्ही सांगा मला.
नाही नाही वागते, बरोबर.
हा, मी रागाच्या भरात म्हणलं मी मरून जाईन, तर मला म्हणतं मरून जा.
डायरेक्ट असं बोलला?
हा,
आयला काय करावं या पोराला बा? हं?
मी कधी त्यांच्याशी भांडत नाही, काहीच नाही.
तर एवढी भारी नाही.
का तर नको बाबा आपल्यामुळं नको समोरच्याला टेन्शन. पण मला इतकं टेन्शन होतं त्याचं काय हो मामा? माझ्याकडे कोण बघणार मी जर सगळ्यांकडे बघितलं तर?
नाही बरोबर आहे, पण आता कसं आहे, आता त्या पोराला कळायला पाहिजे. आता एवढी सोन्यासारखी बायको आहे, हे के हां काला भांडायचं, बरोबर आहे की नाही?
काय फायदा हो एवढं सोन्यासारखी बायको असून एवढी चांगली दिसते, एवढी चांगली राहते, काय फायदा त्याचा?
नाही बरोबर आहे.
हा, जर माझा नवराच माझ्याकडे नसन बघत तर.
स्वयंपाक टाकाटाक बनवते व्यवस्थित, हां सगळं. हां आयला या पोर
जाऊन दे मामा, मी चाललीये बाहेर.
बाहेर कुठं आता?
चालली मी, नाही सांगत तुम्हाला, मी चालली, येते जाऊन.
अगं बाई असं नको करू सोनी. आयला काय करावं या पोराला ना, या पोराने रोजचं घरात वादळ चालवलंय, काही ना काही काही ना काही आहेच. मी घरात नसलं की याचं झुपलंच काही ना काही. हां तर एवढी सोन्यासारखी पोरगी आहे, हां खुशाल भांडणं करतो आणि हानमार करतो. हां काय करावं या पोराला? चला.
हा, आलं वाटतं. हा, हे फुल देतो मस्त पैकी.
ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी राहू दे. अजून कसा हा आला नाही?
इकडं इकडं. <laughs>
इकडूनच या वाटेने.
हा तिकडून आहे ना ते मित्र उभं होते ना, त्यामुळं मग इकडून आलो असं.
लय हुशार आहेस तू.
<laughs>
हे काय?
काय म्हणजे फुले.
अरे गुलाबाचं फुल आणायचं एक, गजरा आणायचा मला.
गुलाबा गुलाबाचा लाल रंग, याचा लाल रंग, लाल रंग म्हणजे प्रेमाचं प्रतीक आहे.
होय ना?
वास वास येतो का बघा ना, येतो का?
हा, येतोय येतोय, वास येतोय. आता तू आणलंच आहेस तर ठेवून घेते मी.
<laughs>
तसं की नाही तू लयच हुशार आहेस नाही का?
मग तुमच्या संग राहून राहून मी पण हुशार झालो, एवढा हुशार झालो.
हम्म.
तीन महिने झाली आपलं चालू आहे, अजून बायकोला पत्ता नाही. हा
हे मात्र एकदम खरं बोललास बघ.
ते म्हणतात ना प्रेमाला वय नसतं काही नसतं.
हम्म. हम्म. हम्म.
आता माझी बायको आहे भारी दिसायला, पण काय माहिती मला मला ते आवडतच नाही.
हा,
तुमच्यावरच प्रेम झालंय माझं.
मी एवढी सुंदर दिसते का?
नाही कसं असतं, दिसण्यावर काही नसतंय, मनापासून प्रेम पाहिजे.
म्हणजे तुझं आणि माझं असं एकदम जुळलेलं आहे का?
मनापासून प्रेम आहे. <laughs>
खरं सांगू का, मला पण की नाही तुझ्या लई चांगलं वाटतं बघ.
हो होय नाही, डोळ्यात गेलं ना ते.
फुकू का?
हा थुकू नका, थुकू नका, फुका.
आव, थुकते कुठे?
हा
फुकते ना मी. बरं जाऊ दे, तुझ्या गप्पाच खूप असतात. प्रेम कधी करायचं आपण?
करू ना प्रेम. या बरं इथं बसू आपण.
बसूया आपण. हा
बसा बसा इथं.
हा
वहिनी तुमचं माझ्यापेक्षा जास्त वय आहे, पण तुम्ही गप्पा आहे ना अशा भारी मारता लहान मुलीसारख्या.
हा, आता मला बोलायचं नाही तुझ्याशी, जा.
का?
माझं वय जास्त आहे म्हणजे काय मग मी आवडत नाही का तुला?
तसं नाही, तसं नाही, पण वाटतच नाही तुमचं वय जास्त आहे. असं वाटतं कॉलेजची पोरगी आहे <laughs> आणि मी कॉलेजचा पोरगा.
खरंच? तू असं म्हटलंस ना की मला असा हुरूप येतो ना, असं वाटतं मी जवानच आहे की काय.
हा जेवण जेवणच आहे ना तुम्ही.
हा हा,
वय झालं माणूस म्हातार होत, पण हृदय मन मन कधी म्हातार होत नसतं.
म्हणजे जवान राहतं नाही का?
हा जेवण केलं का वहिनी तुम्ही? जेवण?
नाही ना केलं, म्हणजे मला आज भूकच नाही. म्हटलं आज पक्याला भेटायचंय ना, आज असं कर करचून भेटू आज पक्याला.
हा
मग मला भूकच नाही लागली बघ.
मला पण, मला भूकच लागा ना.
हा ना.
मग
मग काय आता मी काय म्हण
तिकडे जायचं का मळ्यात? मळ्यात भेटायला?
मळ्यामध्ये?
हा
अरे दुपारच्या वेळी लोक असतात तिथं.
दुपारी?
मग
सकाळी असतात लोक, याला येतात सकाळी सकाळी. दुपारी कशाच कोण?
हा, म्हणजे तेही तू पाहून आलंस वाटतं, कोणी जातं कोणी येतं ते.
सकाळी तिकडं वाड्याला लोकच असतात ना. हम्म हम्म
हम्म, तेही खरं आहे. अं, चालतंय की. बरं मी काय बोलत होते, आपण एखाद्या पिक्चर बिक्चरला गेलो असतो तर?
हम्म. कधी आज जायचं का?
आज रातच्याला नऊ, सात ते नऊ जाऊया आपण.
जमन.
जमल ना?
वहिनी लय प्रेम झालंय बरं का तुमच्यावर. मला असं वाटतं बायकोला आहे ना सोडूनच द्यावं.
काय?
हम्म.
नाही नाही, बायको नको सोडूस.
हम्म.
म्हणजे काय माहिती का आपल्याला, <laughs> मला नको धरूस, मला नको धरूस.
तुम्हाला धरू का मग? मग
म्हणजे आपण असंच राहू की, असं म्हणजे असं ते लवर लवर म्हणतात नाही का, तसं आपण राहूया की.
कसं? हा,
आणि तू खुश तर मी पण खुश.
पण ते एका मित्राला सांगितलं बरं का मी, अं, म्हणजे तुमच्यावर प्रेम आहे, तो मला चिडवत होता, तो म्हणत होता आंटी लवर आंटी लवर.
असू देत ना, त्याला म्हणायचं ती आंटी नाही आहे, ती अशी खूप अशी जवान आहे अजून.
हा,
तुला म्हणता नाही आलं का तसं?
त्याला म्हणलो असू दे ती आंटी, पण तुला वर्षभर थांब म्हणलं, तुला दाखवतो मग आमचा बंटी.
हम्म. <laughs>
म्हणजे आपल्याला पोरग झाल्यावर.
काही पण काय, आता ह्या वयामध्ये कुठे मुलं मुलं होणार काय?
हे बघा आता सुरुवात झाली आहे, तुम्ही एक वर्ष थांबा, पानच हलवतो. हा
<laughs> मला लाज वाटते बाबा असं बोलतोस तर, खरं सांगते.
तुम्हाला सांगतो, आता आमच्या लग्नाला किती वर्ष झाले?
हम्म.
दोन तीन.
हा
पोरगच नाही आम्हाला.
<laughs>
हा का नाही?
हा,
बायकोकडे लक्षच नाही ना माझं, सगळं लक्ष तुमच्याकडं.
माझ्याकडे हे मात्र एकदम बरोबर बोललायस तू.
तिला काय सांगितलं मी, म्हणलं तुझ्यातच काहीतरी प्रॉब्लेम म्हणून पोरग व्हायना.
हम्म.
काय करताय तुम्ही इथं?
ते ब- बसलो होतो
कोण आहे त्या?
ते गा वहिनी वहिनी ते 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 चक्कर आलती त्यांना, इथं पडल्यात त्या उन्हानी, उन्हाच्या उन्हानी चक्कर.
हा, चक्कर येते रे खूप चक्कर.
हा
हा,
तुम्हाला लाज नाही वाटत हे सगळं करायला? हा,
काय झालं आता, मी मदत केली ना
मदत?
मदत केली फक्त, बाकी काहीच नाही, बाकी काहीच नाही.
ओ लाज नाही वाटत? हिचं वय काय, तुमचं वय काय, तुम्ही करताय काय? हा,
म्हणजे
पण आम्ही कुठे असं काय केलेलं आहे? आम्ही कुठे काय केलंय?
तसं काय नाही ना,
काहीच नाहीये.
ओ मी सगळं तुमचं बोलणं ऐकलंय, समजलं तुम्हाला?
म्हणजे तू ऐकलं
सगळं ऐकलंय मी.
बरं झालं. माझी हिंमत नसती झाली ना डायरेक्ट तुला सांगायची का माझं आणि वहिनीचं प्रेम आहे म्हणून. ऐकलं ते चांगलंच केलं, कधी ना कधी तुला सांगायचंच होतं.
समजणारच होत.
बरं झालं बरं का, कळलं ना तुला? जातो मग आता, आम्हाला थोडा प्रेमाच्या गोष्टी बोलायच्यात.
हा, आम्ही आत्ताच भेटलो नाही का?
निघ.
काय निक? अहो बायको आहे मी तुमची, निक काय गर्लफ्रेंड आहे का मी तुमची?
मग काय करू बायको इथं? हा प्रेम पाहिजे प्रेम. आणि हे बघ, तुझ्यावर अजिबात प्रेम नाही माझं, तुला स्पष्ट बोलतो. माझं आणि चंपा वहिनीचं खूप प्रेम आहे. <laughs>
साईडला हो.
ए
ओ,
तिला हात नाही लावायचा, तिला हात लावायचा नाही अजिबात, तुझा काही संबंध नाही, कळलं का?
संबंध नाही म्हणजे काय संबंध नाही? बायको आहे मी तुमची, हक्क आहे माझं बोलायचा.
ए ए बायको बायको करू नको, मला काय तुझं घेणं देणं नाही. तू आज जरी सोडून गेली ना मला, मला तरी फरक नाही पडणार, आणि तू मेली तरी फरक नाही पडणार. चल निघ.
जा ना, एवढा अपमान झालाय, जा ना, निघ ना आता इथून.
कुत्र्याला हाड म्हणलं तरी कुत्रा पळून जातंय.
हो, नाहीतर काय.
हे बघ ना, इथं कुत्री इथंच थांबली.
आज आज बघितली मी हिला अशी पूर्ण.
बापरे, अहो हिच्यात तुम्ही काय बघितलं जे माझ्यात नव्हतं?
तुला का सांगू, तू कोण आहे माझी? हा कोण आहे तू?
बरं सोड ना पक्या, तिला जाऊ दे. अगं जा ना आता, तुला अजून काय बघायचं बाकी आहे का?
तुला बघायचं का काही आम्ही कसं रोमांस करतो ते? या जवळ वहिनी बघ.
हो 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 हो.
अहो काय करताय तुम्ही?
ए ए काना मागं टाकी ना, काय करताय म्हणजे? प्रेम करतोय.
अगं निघ की आता, निघ ना निघ ना.
जळू नको आमच्यावर. हा चाल निघ.
हो चल, मी काय म्हणते,
या बाईसाठी तुम्ही मला सोडताय ना? हा ही बाई आहे, हा ही बाई तुम आपला संसार मोडला, हिने सगळा संसार मोडला, तुला कळत नाही?
ए ए ए ए
तू एक बाई.
ए तुला सांगतो, तू आमचं प्रेम मोडू नाही शकत.
तू आहे ना सांभाळून बोल, समजलं? हा
हा संसार मोडला तरी चालल, पण आमचं प्रेम कोणी मोडू नाही शकत, कळलं?
आज रामर राहील, आज रामर.
हा आणि तू आज मर.
एक एक गोष्ट लक्षात ठेवा, जी बाई ना एवढं जवान जान जवान पोराला फसवू शकते ना, ती अख्ख्या गावाला फसवणारी, समजलं ना?
हा
ए,
ए बाई तू तोंड, अरे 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 पक्या पक्या पक्या, अरे पक्या ते मरेल, जाऊ दे, अरे सोड ना तिला, अरे ते मरेल, जाऊ दे, जा ना आता तरी निघ ना, कुत्रासारखी काही इथे उभी राहिलीस.
तिला तिला कस काय हिंमत झाली? हा निघ ना, निघ ना.
पक्या अरे अरे डोकं फुटेल ना तिचं.
फुटू दे, फुटलं तर फुटलं.
तू ये इकडे, तू काय स्वतःचा मूड ऑफ करायला लागलास? तू पहिले शांत हो, शांत हो पहिले अगोदर.
ती काय काय बोलली तुम्हाला? हा
हे बघ, कोणी कितीही काही बोललं ना तरी आपली जोडी सुटणार थोडी नाही. हा तू शांत हो आधी.
सगळा मूड ऑफ झाला राव. एक काम करा वहिनी, तिकडे रानात चला बरं.
हा
हा चला तिकडं आपण.
बरं चल, तुझा मूड चेंज करूया, चल चल.
हा हा चला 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 बरं.
हा
सुनबाई, हे सुनबाई, सुनबाई, नाही काय झालं बाप? अरे बापरे, हाल चालू आहे ना काहीच चिमटाय बसा ना. गेली काय? काय औषध औषध घेतलं काय नाही? यो बापरे, आता कसं होणार बा आता? यो बाबा, आता गेली सोनबाई आता. काय केलंच ना करू. हं थांबत आहे ना, चादर टाकीतो अंगावर. पाक्याला फोन लावतो. हा हॅलो पाक्या, कुठे रे तू? पहिल्या घरी कुठं असेल तर दोनच मिनिटं आला पाहिजे. हा येऊन पाय घरी येऊन काय झाले. हा लवकर ये पटकन, थांबू नका अजिबात.
सोनी सकाळीच माझ्याशी बोलली होती फोनवर.
अरे मी ट्रॅक्टर भरायला गेलो ना तेव्हा मला थोडी गुचकी लागली होती, पण म्हणलं मग हम्म.
हा गुचकी लागली. अहो ती चांगली बोलली ना माझ्याशी. मग
हा ती त्या मनामध्ये पप्पा का फोन उचले ना, तिने मला फोन करायचा, मला फोन सुद्धा होता.
तिचा आवाज जरा बारीक बारीकच वाटला मला.
सर्दी ना होतं, सर्दी ना होतं.
काची सर्दी? ते पाहुण्याचा तारास आहे किती तिला.
हां
तुम्ही बोलतच नाही कधी. काय चाललंय तुमचं? जरा तुम्ही धमकायला पाहिजे होतं ना पाहुण्याला.
नाही पण येई चांगला आहे ना, येई चांगला आहे. त्या पाहुणं नाही सदर दिल्या.
या बरोबर संसार करायचा काय पोरीला?
अरे हाय पण तो ये स दापी त्या पोराला बी.
अहो काय दापितो, काय झालं आणि काय नाही, काय तक तिला त्रास आहे काय, मारलं बिरलं का काय, कुठं टोला लागला?
काय नाही सवय राहते एवढं ते मारे लसण तिचं काय तू आणि तिलाही ना मुदाम आहे ना तिची जिरवाय करताय ना, आपण हे आठ पाच दिवस इकडे ठेवू सोनीला.
पहा बरं घेऊन येईल मी आता सोनीला. आता ठेवणारच नाही. नाही आता घेऊनच येईल मी, मी ठेवणारच नाही.
आ- म- पंधरा दिवस आहे ना तिथे जसं का वाळबा शकू दे, वाळबा शकला का आपा की पाय पडता आपल्या का आला का मग त्याला मी नीट करतो आपल्या घरी.
पहा बरं,
लोकांच्या घरी कसं काय आपलं काय बोलता येईल.
चला पाहू द्या काय झालं पोरीचं, पाहू द्या बरं.
<coughs> चल चल चल
बाबूराव, काय बरोबर झालं नाही गाडी?
लय अवघड झालं भाऊ, आता काय सांगू तुला.
हं? हं?
लय अवघड झालं, लय अवघड. घर बसलं भावाला आता.
लय भारी सून होती तुमची.
लय भारी सूनबाई होती हो.
त्याला अशी सून जगात नव्हती.
नाही खरंच नव्हती हो.
एवढं.
म्या टी भाऊबंदाचे रेशो करून आणली होती.
हा.
चल.
अरे सून म्हणजे सूनच होती भाऊ,
हा.
श्री राम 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 राम.
कामाधंद्याला इतकी भारी. राम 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 राम. बसा.
सोनी कुठे?
सोनी चाय भेटलो त्याचं दिलं नाही का आपण म्हणलं.
नका रडू आता.
हे पाहुणे का बरं रडू राहिले?
अहो ते झाली ती गोष्ट होऊन होऊन गेली बाबूराव.
सोनी,
हो काय
अहो विचारा ना काय झालं.
आता काय?
हो पाहुणे ये बा काय हो?
सोनी,
आता काय सांगू तुम्हाला.
काय झालं?
अहो सोनी कुठे सांगा ना मग.
सोनी पाकच्या रूम मध्ये हो.
हा
स्वयंपाक करते का?
हं? नाही नाही,
पार जाऊ.
स्वयंपाक करते असं सोनी.
आता नका रडू. जरा शांत राहू दे बाबूराव. रडून काय येणार आहे का ती? येणार आहे का? हा.
सोनी, अहो विचारा ना पाहुणे ना, विचारा लवकर काय झालं माझ्या सोनीला, सांगा लवकर, सांगा लवकर माझ्या सोनीला काय, तुमचं पोरग कुठे, काय झालं लवकर.
अहो काय
ये बा.
अहो रडता काय तुम्ही? विचारा त्यांना काय केलं, विचार.
ते ते रडू नका, रडू शिंदळ काय जिरू नका.
आहे.
क- काय झालं सोनीला एवढं सांगा काय झालं.
लय वाईट, लय वाईट झालं हो.
ये नाही आम्हाला शिकवायचे बास करा. तुमच्या पोराचं काही नखरे ना, पोर फोनवर जेव्हा रडत होती त्या टायमाला आम्हाला कळत होतं.
तुमच्या पोरामुळे झालं. हा त्याच्यामुळे झालंय सगळं. कुठं गेला आता? आता बोलवा ना त्याला, बोलवा ना.
अहो त्याला
हा
एक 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 ये बा, जशी पोरीची गत केली ना तशी पोराची गत करू आम्ही.
अहो पोरीला काही त्रास नव्हता तरी ती काय.
अहो पण मी त्याला फोन केला बॅ, पोराला फोन केला अजून यायला हो.
नाही नाही, तो कसाही ज्याला चोरी केली तो का सांगणार नाही चोरी केली. आमचा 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 गोळा गेला, गोळा
ठेसूनच काढायचं त्याला, ठेसून चांगलं.
नाही मान्य, बरोबर आहे बरोबर आहे.
पोटचा गोळा गेला आमचा. हा
काय मान्य आहे? काय तुमचं असतं तर तुम्ही असं केलं असतं का? हा, लक्ष कुठं होतं तुमच्या घरामध्ये?
नाही, ते लग्नामध्ये लाड पुरवले तुमच्या पोराचे, तुमचे लाड पुरवले, तुम्ही ये आम्हाला दिवस दाखवले का?
नाही बरोबर आहे हो, तुम्ही केलं ते.
हा
आता पळून गेला काय तो? हा मग
नाही पळून नाही जाईल तो.
मग
तो म्हणा मी राहणार आहे म्हणा, येऊ राहिले म्हणा पाय पाय.
त्याला माहिती नाही का?
नाही त्याला नाही माहिती.
त्याला मारिले तेव्हा तो येईन कसं काय सांगायला मी मारली म्हणून.
पक्यो कोणाचा
हे बघ आला हा.
ए,
अय, माझ्या पोरीला काय केलं सांग
पक्या?
मला कशाला मारता?
माझ्या पोरीला तू काय केलं?
बाई बाई अरे
काय केलं तू? तू काय केलं माझ्या पोरीला सांग.
या बघा मामी,
तू मामी
बाई तुम्ही
गणतोड सोडा बर का माझं.
हो नका हो, हो.
अहो मारता का तुम्ही मला?
का मारता?
सोडा हो सोडा.
मी काय केलं?
काय केलं काय केलं?
हो मा मा
तुमचा काय संबंध मला मारायचा?
काय संबंध?
पोराला नका मारू.
मग त्या पोरीने पाय काय केलं माझ्या?
काय केलं?
काय केलं तू? तू कुठं होता रे? कुठं होता?
अहो काय केलं?
तुला घरातलं माहिती नाही.
हा घरात
हा हं?
समजून घ्या हो तुम्ही.
तू जाऊ पाय ना,
बायको कोण कर?
अहो रडायला काय झालं तुम्हाला?
जाऊ पाय.
अरे घरात बायको मारून टाकले, लांबला पडत नाही का?
कोण मारून?
हा हा
हा ती मारायला मोकळी आहे. काय सांगत आहे?
अरे तू मारून मारून बोलतो, मारून बोलतो.
ताबा त्याला ना पाहुणे होते वय पाहुणे रे, पाहुणे रे सोनी कुठे आपली वय.
काय तिला काय होतंय?
यालाच काहीतरी होऊ द्या याला. तुम्ही पोलीस स्टेशन याला पोलीस.
नाही नाही, जशी पुरीची गत केली तशी मी पोराची गत करीन.
आता ती वेळ आहे काही हे करायचं.
नाही नाही, कवर कवर
अहो को- को- कोणी मारलं माझ्या बायकोला?
तू तू मारलं तू.
अहो मी मी बाहेर होतो.
तुझं काय होतं बाहेर सांग, काय होतं बाहेर?
अहो क- क- अहो काय झालं तिला?
तू घरात काय करीत होता? ती का तिला काय बोलून गेला होता तू सांग. तिने मला सकाळी फोन केलेला आहे.
अहो मामी मामा बघा ना तिला काय झालं. अहो
मामा गेला चुली, माझ्या पुढे तो अन्याय केला.
अहो असं कसं झालं पण हे?
तुझ्यामुळे झालं. तू सगळा कारणीभूत तू आहे.
अहो मी मी
माझी पोर मला सांगत होती हं? बाहेर लपडे, बाहेर लपडे करतो. एवढी चांगली पोरगी माझी बाहेर लपडे, हं?
तो तो बाहेर गेलता हो.
बाहेर लपडे करीतो.
अहो पण तिनं काय केलं नाही?
हं? काय कमी होती माझ्या पोरीत सांग लवकर तू. माझ्या पोरीत काय कमी होती सांग.
तो आमच्या पुढचा गळा दाबून मारून टाकून तो पळून जायले.
अहो मी नाही मारलं, मला वाटतं तिनं जीव दिला असणार आहे.
आता आम्हाला लोक सांगू, पोलीस स्टेशन मध्ये सांग.
अहो बाबा तुम्ही घरी नव्हते का?
अरे पण जीव दिला पण कशावर दिला तिने जीव?
याच्यामुळं याच्यामुळं जीव द्यायला तिने.
हा अरे रे तू काय केलं याच?
अरे निष्कारण पोर कशी काय जीव देईन?
हो शांत बस, मी पोलीस स्टेशनला फोन करतो आता.
याला ना बेड्या ठोकायच्या याला. याला याने माझी पोरगी गावली, याने माझी पोरगी गावली.
ए थांब ना, पोलीस स्टेशनला फोन करतो.
फोन करू राहिले, थांबा थांबा.
हॅलो हॅलो साहेब, मी काय म्हणतो, इकडे आहे ना आमच्या पुरीचा ना गळा दाबून जीव म्हणजे गळा दाबून नवऱ्यानं मारलेली, लवकर या आणि कठोरात कठोर शिक्षा त्या नवऱ्याला सासऱ्याला करा, कठोरात कठोर शिक्षा करा. क जन्मठेपी शिक्षा द्या, नाही तर फाशीची शिक्षा द्या, ही शिक्षा मंजूरच करा. आमच्या गरीबा अन्याय करू राहिले ते. लवकर या, पंधरा मिनिटामध्ये गाडी आणा, तुमच्या हाताने त्या तिची विधी वाट लावा.
खरं तर माझं चुकलेलं आहे.
सासरा कारणीभूत. हो हो, सासरा आहे, नवरा आहे. ठीक आहे ठीक आहे, लवकर.
काय चुकला ते सांग त्यांना.
मी तिच्यासोबत चुकीचं वागलो. मी मी तिला धोका दिला. एवढं ती प्रेम करीत होती माझ्यासोबत, एवढं जीव लावायची, सगळी काळजी घ्यायची, पण मी मी एका दुसऱ्या बाईच्या नादी लागलो आणि तिनं आज जीव दिला.
म्हणजे तू तू शेण खाल्लं बाहेर, तू शेण खाल्ला ना, तू खाल्लं शेण आणि त्याच्यामुळे माझ्या पोरीचं आयुष्य बरबाद केलं ना रे.
अरे अरे तुला शेण काय?
हा, माझ्या पोरीचं तू
मारा मला पण जगायची इच्छा नाही आता, मला मारून टाका तुम्ही.
मर, तू मर,
मला मारा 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 मारा.
तू आहे ना,
जाय. ती बाई सांभाळील, कोणाच्या नादी लागला होता ना तिच्याकडे जाय.
आता झालं ते झालं बाई, आता काय होणार आहे का परत?
अरे एवढी सोन्यासारखी बायको करून आणली तुला,
अहो पण माझ्या पोरीचं आयुष्य गेलं ना, याच्यामुळे गेलं.
अरे आयुष्य गेलं पण याच्यामुळे तर गेलंच म्हणा.
एवढी.
आम्ही एका पूर्व एका पूर्व संसार केला, मुलगा होऊन दिली, पोर इतकी लाडकी होती आमची. आता कोणत्या तोंडा का पाहू आम्ही?
तुम्ही या एका पूर्व ऑपरेशन केलं का?
हो, गप्प बस आता. पोर लय भारी होती. आता येणार आहे का ती परत?
बरं पाहुणे पाहुणे आमचं पोर तुमच्या गावात सलणारी तरी होती का?
येणार आहे का? नाही, पोरगी चांगली होती, पण आता काय झालं, तुम्ही नव्हते, ते नव्हते, काय माहिती आपल्याला.
काय कमी केलं होतं, काय कमी केलं याला माझ्या पोरी?
अहो नाही, ते लाड पुरवले ना आम्ही.
अहो पोर लय भारी होती, पण ते आता काय,
मामा मला माफ करा, माझी लय मोठी चूक झाली.
शट, नको माफी मागायच्या लायकीचा. तू माझ्या हात हात बी नको लावू अंगाला.
बाबा ये बा, तुम्हा दोघांना चुकीला मा आम्हाला माफी नाही.
जावई म्हणण्याच्या लायकीचा नाही राहिला तू.
ये बाप, माई काय चुकायचं तुम्ही सांगा ना.
ते पोलीस स्टेशनला सांगा, आम्हाला नका सांगू.
हा? आता त्याने कबुली दिली तुमच्या समोर.
नाही
मी तिला काय काय बोललो, मी अपमान केला त्या बाई समोर तिचा. तिला मी स्वतः लय माफ करू शकत. मी लय लय वाईट माणूस आहे मी.
आता का रडतो? कशाला तोंड का रडतो आता?
तो आहे मिळते मला जलभोगाची पाळी येईल आता.
मारा मला.
हा, एवढी सोन्यासारखी बायको करून आणली तुला मी.
आता दोघांना जायला लागेल.
हा, आणि गाडीमध्ये जाऊन पडला.
या घाणीला पोरीची किंमत नाही कळली माझ्या.
हा, या आईच्या उगाडी धावा उगाडी.
आता आहे ना, तू इकडची ती होती ना, तिला म्हणा जेलमध्ये भेटायचं आहे म्हणा मला. आता होतं तुझ्या जेलमध्ये गाठी तिचा नेऊन टाकी तू.
असंच जाशील तू, असं सडशील. माझ्या पोरीला जसं तळतळून मारलं ना तशी तुझी गत होणार आहे. पाय तू कधी चांगलं नाही होणार तुझं. हे हा एका आईचा शाप आहे तुला. पाय आता तू बी जाशील तिच्या मागं असा. चला पोरीला घेऊन चला, चला इथून काढा.
नाही, आपण नाही हात लावायचा.
पंचनामा होईल,
अहो तिच्या जवळ चला ना मग थोडा वेळ.
हा जाऊ बसतो आपण, कारण जर पोलिसापर्यंत आहे ना आपल्याला काहीच हात नाही लावायचा.
पंचनामा झाल्याशिवाय उचलता येईन का बाई?
पंचनामा झाल्याशिवाय याला काय काय केले, कसं कसं केले ते पंचनाम्यामध्ये सगळं येईन.
हं. ते पोस्ट मार होईन.
मला तर वाटतं हा नाटक करतो, यांनीच काहीतरी औषध पाजलंय तिला आणि मग बाहेर पळून गेला.
यानंच मारेल, यानं मारेल,
का हो तुम्ही नव्हते का घरामध्ये?
मी नव्हतो ना घरात.
यानं बळजाटी नाव तोंडात पाहिलं असं.
घरात असत मी होऊन दिला असतं कशा गोष्टी, तुम्हीच सांगा बरं.
ऐ
हवा.
जाय ना आता, कर ना माझ्या, कर ना माझ्या, माझ्या पोरीचं आयुष्य बरबाद केलं तू. कर माझ्या घर.
याला फाशी द्या तुम्ही. हो ये बुवा, आता काय
ऐ, आपण बाहेर चल, त्यांच्या घरात लायकी नाही, त्यांच्या घरात आपली जाण्याची लायकी नाही.
नाही, मी तिकडं बसल तिच्याजवळ.
चल बाहेर चल. हा
कधी चांगलं नाही होणार यांचं.
चल आपण बाहेर बस.
अहो मध्ये चला अहो, तुम्ही काय बाहेर बाहेर मानताय, पोरी जवळ बसा ना.
आपण बाबराव.
हो, त्यांना गप करावं आता. झालं ते झालं, गप करा त्यांना. हो.
काय गप करते आता?
अरे झाली ती गोष्ट झाली भाऊ, जाऊन दे आता, झाली चुकी.
सगळा नाश याना केला पोरानं, काय गप करते आता?
चुकी झाली, आता काय करते?
हा,
हं?
याला बाबा दुसरं का बाहेर लपडे करायचे, घरची बायको सोडून द्यायची. हाय हाय.
नाही ना, आता एवढी बारीक पोर होती भाऊ, कसं राहतं भाऊ?
चला.
देवा, लय मोठी चूक झाली माझ्याकडून, लय- लय मोठी चूक झाली. लय जीव लावला बायकोनं माझ्या, पण मला नाही कळलं, नाही कळलं, मला कधी नाही कळलं. सोनाली, I Sonali, I Sonali, उठ ना तू, आय.